ज्येष्ठ गौरीच्या आगमनानंतर आज महालक्ष्मी पूजनाला सोळा भाज्यांचे विशेष महत्व आहे अशा वेळी केवळ व्यापारी दृष्टिकोन न ठेवता सामाजिक दायित्व जपण्याचा उपक्रम यवतमाळच्या भाजी मंडीतील दलाल व हमालांनी राबविला महालक्ष्मी पूजनाला लागणाऱ्या सर्व सोळा भाज्या मोफत देण्यासोबतच इतर भाज्या अगदी माफक दरात भाजी मंडीतर्फे वितरित केल्या जाते विठ्ठलवाडीतल्या छत्रपती शिवाजी महाराज कृषी मंडीत गेल्या सतरा वर्षापासून हा उपक्रम सुरू असून भाजी व्यवसायातील जवळपास शंभर दलाल व हमाल या सामाजिक उपक्रमात सहभागी होतात महालक्ष्मी पूजनाला धार्मिक दृष्ट्या विशेष महत्व आहे या दिवशी सोळा भाज्या व पूजेला महत्व असते त्यामुळे यवतमाळच्या भाजी मंडी मित्र परिवाराने आपल्या सामाजिक दायित्वाचे भान जपत महालक्ष्मी पूजनाकरिता सोळा भाज्या मोफत पुरविण्याचा उपक्रम सुरू केला आहे जवळपास पाच लाख रुपयांची उलाढाल या भाजी मंडीत होत असते मात्र भाजी मंडी मित्र परिवार दोन लाख रुपयाचा घाटा सहन करून हा उपक्रम राबवितात याद्वारे भक्तांची लूट होत नाही विशेष म्हणजे मंडीतील सर्व धर्मीय बांधव या उपक्रमात सहभागी होतात सोळा भाज्या एकत्र घेण्याकरिता समाजातील ज्या लोकांना घाई असते गर्दी खूप गडबड होते आणि अवास्थ असे रेट या भाज्यांचे होते म्हणून भाजी मंडी मित्रपरिवाराने ठरवलं की या ही भाज्या एका ठिकाणी सम सगळ्या घटकांना उपलब्ध व्हाव्या त्याकरिता मित्र परिवार या ठिकाणचे सगळ्या संचालक मंडळ यांना असं वाटलं की या भाज्या म्हणून भाज्यांचं वितरण एका ठिकाणी होण्याकरिता आज सगळ्या मित्र मित्रपरिवार सेवा विभागाच्या माध्यमातून ह्या सगळ्या चालत असतात